badlapur railway स्थानकापासून फक्त 8 किलोमीटर आणि माझ्या घरापासून फक्त 2 किलोमीटरवर आहे badlapurमधील सर्वात सुंदर आणि पांडवकालीन shivmandir kondeshwar.
जय शिवराय मित्रांनो, माझं नाव संकेत, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर या व्हिडिओत मी तुम्हाला माझ्या घरापासून 2 किलोमीटर आणि badlapur स्टेशनवरून 8 किलोमीटरवर असलेल्या अतिप्राचीन आणि सर्वात सुंदर shivmandir kondeshwar दाखवणार आहे.
मुंबईपासून 70 किलोमीटर तसेच पुण्यापासून 135 किलोमीटरवर आहे kondeshwar देवस्थान. तर तुम्ही कुठूनही बाय रोड kondeshwarला येऊ शकता. तसं तर तुम्ही kondeshwarला केव्हाही येऊ शकता, पण kondeshwarला व्हिजिट करण्यासाठी बेस्ट टाईम आहे मान्सून.
जस्ट पोचलो आहे आपल्या kondeshwar shivmandirवर आणि असा व्ह्यू आहे आणि हे एंट्रन्स आहे इथनं. थोड्याच खाली उतरल्यावर आपण मंदिरात प्रवेश करू आणि हे व्ह्यूज आहेत आणि जस्ट बाजूने पाणी आहे मंदिराच्या. हे बघा, आपल्या समोरच्या बाजूलाच आहे kondeshwar shivmandir. Just मी आता मंदिराच्या परिसरात आहे आपल्या. हा बघा माझ्या मागे आहे kondeshwar shivmandir, जो की पांडवकालीन आहे. तर आम्ही पहिले तर दर्शन करून घेतो, नंतर मी तुम्हाला आजूबाजूचे जे पॉईंट्स आहेत जे तुम्ही kondeshwarला आल्यानंतर कव्हर करू शकता दर्शन केल्यानंतर, ते दाखवतो. काय बोलतो विकास भाई? अरे मित्रांनो, पाणी बघा किती क्लीन आहे आणि I don't know कॅमेऱ्यात किती कॅप्चर होतात मासे. तर हा मंदिर आहे, पण जस्ट मंदिरात येत आता. आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो मंदिराच्या परिसरात जे 2 वॉटरफॉल आहेत त्याचे. हे बघा, तर चला पहिले दर्शन करून घेऊ आपण. हर हर महादेव. तर मित्रांनो, जस्ट या बाजून मंदिरातून आलोय आपण आणि या मंदिराचा परिसर आहे आणि जस्ट मंदिराच्या परिसरातच आपल्याला हे दोन वॉटरफॉल आहेत. या बाजूला श्री गणेशजींचं मंदिर आहे आणि बाजूला कालिका माता मंदिर आहे. जस्ट मंदिरात दर्शन घेतलं, 5-10 मिनटं आराम केला, बसलो जरा. तर या बाजूला आहे कोंडेश्वर बाबांची समाधी. थोडा पायऱ्या उतरून हा पूल क्रॉस करून जायला लागतो आपल्याला त्या बाजूला. तर आपल्या समोरच्या बाजूला आहे कोंडेश्वर बाबांची समाधी आहे. किती शांतता आहे बघा इथं. मित्रांनो, आपण कोंडेश्वर शिवमंदिरमध्ये दर्शन केल्यानंतर आजूबाजूचे कोणते प्लेस व्हिजिट करू शकतो ते मी तुम्हाला एक एक करून दाखवतो आता.
360 point Dhamanwadi. This is a best view point of Kondeshwar. या ठिकाणावरून तुम्ही पूर्ण कोंडेश्वर परिसराचा 360 व्ह्यू पाहू शकता.
तर आपल्या सेकंड पॉईंटवर आलो आहे, जे आपण कवर करू शकतो. आणि हा kondeshwarला जाताना रोडवरच आहे हा पॉईंट, तर इथं पण आपण थोडा टाईम स्पेंड करू शकतो. तर आता रेनी सीझन चालू आहे, त्याच्यामुळं आपल्याला असं रस्त्यात छोटं छोटं स्टॉल पण बघायला भेटतील तुम्हाला kondeshwarला जायच्या रस्त्यात. आणि हा बघा व्ह्यू डॅमचा, श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान. तर आजच्या व्हिडिओ तेवढ्याच. Instagramवर जर मला फॉलो नसेल केला तर फॉलो करा. ही ID आहे बघा, Sanket Khade Films. भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.